सर्वप्रथम सगळ्या टीमचं या ठिकाणी मनापासून स्वागत. आपलं गेल्या वर्षी एक सुपरहिट गाणं झालं होतं, पाटलांचा बैलगाडा त्याने घाटात केला राडा. त्या गाण्यानं संपूर्ण महाराष्ट्रावर राज्य केलं आणि त्याच गाण्याचा पार्ट 2 आपण घेऊन येतो. शक्यतो पिक्चरचा पार्ट 2 येतो पण गाण्याचा कधी पार्ट येत नाही, तर आपण गाण्याचा पार्ट 2 आणला, पाटलांचा बैलगाडाचा पार्ट 2 करतोय. जसं पाटलांचं बैलगाडा गाणं हिट झालं तसं हे बी गाणं सुपर डुपर हिट होणार आहे, त्याबद्दल काही शंका नाही. आणि आज या ठिकाणी पुन्हा एकदा माझी तीच टीम काम करते. थोडीशी टेक्निकल टीम बदलली असली तरी बाकी सेम टीम आहे. आणि सगळ्यात प्रथम मेमने साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवा, त्यांनी आपल्याला सगळे लोकेशन उपलब्ध करून दिले. खास सांगलीवरून गायकवाड साहेब आल्यात, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. आणि आज आपलं जे डान्स ज्यांनी बसवलं असे आमचे नृत्य दिग्दर्शक नेहमीच माझ्यासोबत असणारा किशोर दळवी आपल्या कोरिओग्राफर म्हणून काम पाहणार आहे.
कुठे आहेत?
ज्यांनी सुंदर अशी रंगरंगोटी केली असं सोनाली मॅडम कुठे गेल्या?
बाई, मागे.
तिकडे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या मेकअप म्हणून. नंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझे बरीच गाणी ज्यांनी कॅमेरामन असावं असे फरांडे साहेब, ते आज DOP म्हणून काम करणार आहेत. तिकडे फेटे मास्टर धनराज आलाय, तो आता फेट्यामध्ये सगळ्या पाटलाला फेट्यामध्ये सजवणार आहे.
लाजतोय बघा.
इकडे रोहिणी मानकर मॅडम आल्यात, काल कॉस्ट्युम घेऊन आल्यात पुन्हा, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि तुमच्या स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि आमचे सगळे दादा, सागर दादा, तिकडे खरात साहेब, आमचे सगळे पूर्ण टीम, आमचे सगळे डिपार्टमेंट, या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. भूमी कांचनाला दुपारी जेवणाची व्यवस्था करणार आहेत त्या. नाही नाही जायला मारतं, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या येतच राहिल्या आहेत त्या. आणि सगळ्यांना नम्र आणि महत्त्वाची विनंती, 4 नंतर पाऊस येतो, त्यामुळं कुणी टंगळमंगळ करू नका. पटापटा पटापटा शूट उरकू. जर लवकर शूट उरकलं तर तुम्ही सगळे लवकर घरी असाल. जास्त टंगळमंगळ गेला तर 12-1 वाजतील, हे तितकंच सत्य आहे.
हे पण घ्यायचं होतं का?
नाही नाही, नको घेऊ.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका आवडता अभिनेता दिग्दर्शक Prakash Dhindale. अर्थात खिशात असल मनी मागे लागते 17 जणीनं मोत्याच्या नाकामध्ये गांबा सवारी भवानी चौकामध्ये दर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या घरात. आणि यावर्षीचं वर्ल्ड रेकॉर्ड गाणं पाटलांचा बैलगाडा आणि नुकतंच व्हायरल झालेलं गाणं पिचली माझी बांगडी सांभाळ घसरल बागा या गाण्याचा दिग्दर्शक आणि अभिनेता. व्हिडिओ करण्याचे कारण म्हणजे माझी सगळीच टीम तुम्हाला आज एका नवीन रूपात, नव्या ढंगात, नव्या रंगात एक नवीन गाणं तुमच्या भेटीसाठी घेऊन येत आहे. जसं की गेल्या वर्षी पाटलांचा बैलगाडा त्याने घाटात केला राडा या गाण्यानं वर्ल्ड रेकॉर्ड केलं आणि 7 कोटी लोकांपर्यंत गाण्याने पोच घेतल्या. जवळजवळ भारताच्या बाहेर सुद्धा असंख्य लोकांनी गाण्याचा आपला आस्वाद घेतला आहे. त्याच धर्तीचं मी नवीन गाणं पाटील या नावावर घेऊन खास तुमच्या भेटीला घेऊन आहे. गल्ली ते दिल्ली फक्त पाटलांची चर्चा. अर्थातच या गाण्यासाठी दिवसभर ही माझ्या सगळ्याच टीमने अथक मेहनत घेतली. अर्थातच महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटिल पुन्हा एकदा पाटलींच्या भूमिकेत आहे, पुन्हा एकदा मी पाटलाच्या भूमिकेत आहे. आणि आणि विशेष म्हणजे या व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे आमच्या टीमने दिवसभर मेहनत घेतलेली असती आणि त्या प्रत्येक टीमला त्याचा धन्यवाद मिळालाच पाहिजे. खरं तर एकदा आमच्या सगळ्या टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या, त्यांनी दिवसभर खूप मेहनत घेतली. ज्यांनी आतापर्यंत माझ्या अनेक गाण्याला मला सहकार्य केलं, ज्यांचा हा लोकेशन पाटलाच्या बैलगाड्याला वापरलं, पाटलाचा बैलगाडा पार्ट 2 म्हटलं तरी हरकत नाही, ह्या गाण्यात देखील असा मेमने साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्यानंतर आज आम्हाला या गाण्यासाठी आम्हाला कोरिओग्राफर म्हणून लाभलेले आमचे किशोर दळवी सर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आम्ही तुम्हाला एवढे सुंदर दिसतोय, चकचकीत दिसतोय, या सगळ्या मागचं कारण आहे इकडे मागे होता सोनाली मॅडम, सोनाली कोठरे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि माझी सगळीच टीम यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आमच्या DOP Bharat Farande कुठे? भारत फरांडे कुठे? हा, आमचे DOP Bharat Farande sir यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. दिवसभर आमचे सुनील साबळे आणि रामेश्वर यांनी कुंभार यांनी दिवसभर खूप मेहनत घेतली, तर दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि आता सगळ्यात खतरनाक काम केले असं आमचे महेश पांडे कुठे? महेश पांडे यांच्या जोरदार टाळ्या वाजवा. आणि किशोरला ज्याने गाण्यासाठी आशिष केला असा प्रतीक पाटोळे या ठिकाणी, प्रतीक पाटोळेसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. तर आज दिवसभरात आम्ही सगळ्याच टीमनी अतिशय परिश्रम घेतलाय, मेहनत घेतली. आमचे गायकवाड सर तिकडून आले सांगलीवरून, त्यांनी देखील खूप मेहनत घेतली. सगळ्यात विशेष म्हणजे की दिवसभरात आमचे ढगे साहेब मित्र आले, दिवसभर माझ्यासोबत, ढगे साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि ज्यांच्या सान्निध्यात आम्ही दिवसभर, ज्यांच्या आम्हाला आमच्या टीमला भक्कम आधारस्तंभ आहेत, अशा माही पुणेकर देखील आमच्या सोबत आहेत, त्यांच्या एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आमचे सुपरस्टार सागरदादा, आमचे बॉडीगार्ड कुठे आहेत? सागरदादा आणि कृष्णदादा यांनी देखील दिवसभर आम्हाला प्रचंड मेहनत करून आम्हाला सपोर्ट केला, त्यांच्या एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि या ठिकाणी तुम्हाला खरंच आनंद होतोय की संपूर्ण महाराष्ट्रात जसं तुम्ही पाटलाच्या बैलगाडा या गाण्यावर प्रेम केलं तसं याही गाण्यावर प्रेम करा. आणि दिवसभरात आम्ही चित्रीकरण केले, प्रचंड आता दमलोय आम्ही सगळेजण. आमचे लाईट डिपार्टमेंट काम करतो, एकदा लाईट डिपार्टमेंटसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आज दिवसभरामध्ये हा बस.
हो, मागची लोक जायला लागली.
जाऊ द्या. आज दिवसभरामध्ये चित्रीकरण केले आम्ही. खूप बऱ्याच दिवसानंतर आम्ही एक वर्षानंतर पुन्हा एकत्र गाणं करतोय. तर स्वतः पाटील मॅडम त्याबद्दल तुम्हाला दोन शब्द सांगतील आणि त्यांना कसं वाटले गाणं आजचं.
नाही, मी जास्ती वेळ घेत नाही. मी फक्त एक छान सांगते की टीम खरंच खूप छान होती आणि त्यांच्यामुळे आजचा माझा दिवस खूप छान गेलाय आणि मी खूप हसली आहे. काय विचारायलाच नको मला. खूप हा फुल एन्जॉय.
गाणं गाणं.
आणि जसं तुम्ही पाटलांच्या बैलगाड्याला जसं प्रेम दिलं तसंच प्रेम ह्या सॉन्गलाही द्या. तुम्ही प्रत्येक सॉन्गला किंवा कार्यक्रमाला मला भरभरून प्रेम देतात, पण तसंच आवर्जून सर्वांनी हे सॉन्ग सर्वांनी बघा आणि भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.